व्यक्तिमत्व विकासासाठी बालवयातच नाट्याचे संस्कार होणे अत्यंत गरजेचे आहे. या उद्देशाने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली प्रकाश पारखी सरांनी Natyasanskar Kala Academy स्थापन केली. गेल्या चाळीस वर्षांपासून ही बालनाट्य शिबिरे सातत्यानं चालू आहेत. लबाड लांडगा, मंग्या गारुडी आणि जादूची पुंगी, भित्रा राजपुत्र, बिन कपड्यांचा राजा अशा बालनाट्यांनी सुरुवात झाली. ढब्बू ढोल, रिमोट गोल, आई शपथ, आजोबांच्या धमाल गोष्टी या बालनाट्यांचे महाराष्ट्रभर अनेक यशस्वी प्रयोग होत आहेत.
संस्थेच्या बालनाट्य प्रशिक्षण शिबिरातून अनेक कलाकार उदयास आले. राष्ट्रपती पुरस्कार विजेते अमित फाळके आणि अश्विन चितळे, प्रख्यात आंतरराष्ट्रीय कीर्तीची मराठी आणि हिंदी सिने जगतातली अभिनेत्री सोनाली कुलकर्णी, लेखक, दिग्दर्शक, अभिनेता, चित्रपट निर्माता योगेश सोमण, अभिनेता लोकेश गुप्ते, नचिकेत पूर्णपात्रे, युवा अभिनेते सक्षम कुलकर्णी, अथर्व कर्वे, शिवराज वायचळ, युवा अभिनेत्री शिवानी रांगोळे, तेजश्री वालावलकर, प्रियदर्शनी इंदलकर, श्रुती कार्लेकर हे सगळे नाट्यसंस्कारचेच विद्यार्थी. बालवयात नाट्यसंस्कार झालेले कलाकार आज प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाही संस्थेचं ऋण मानतात. म्हणूनच सुबोध भावे आपल्या अत्यंत व्यस्त कारकिर्दीमधून वेळ काढून नाट्यसंस्कारच्या बालनाटिकांमधून अजूनही अतिशय प्रेमाने काम करतो.
नाट्यसंस्कार म्हणजे फक्त अभिनय नव्हे, तर रंगभूषा, वेशभूषा, प्रकाश योजना, पार्श्वसंगीत, नेपथ्य, लेखन आणि दिग्दर्शन सुद्धा. याचे योग्य मार्गदर्शन संस्थेच्या बालनाट्य शिबिरांमध्ये मिळाल्यामुळे चित्रपटसृष्टीमध्ये रंगभूषाकार अमोद दोशी, स्वतःची ऑडिओ व्हिडिओ निर्मिती संस्था असलेला महेश लिमये, वेशभूषाकार चैत्राली डोंगरे,
लेखक, दिग्दर्शक, अभिनेता दिग्पाल लांजेकर, लेखक दिग्दर्शक अपूर्व साठे,
यातून फक्त कलाकारच नाही तर अनेक यशस्वी डॉक्टर्स, इंजिनियर्स, उद्योजक, व्यावसायिक, त्याचबरोबर समाजसेवकही घडले. बालनाट्य शिबिरांमधून मिळालेल्या संस्कारांचा त्यांना आजही त्यांच्या करिअरमध्ये भरपूर उपयोग होत आहे. नाट्य संस्कारतर्फे शिशु गटापासून पुढे सर्व वयोगटासाठी दिवाकर स्मृती नाट्यछटा स्पर्धांचं आयोजन केलं जातं. एका व्यक्तीनं तीन ते पाच मिनिटांमध्ये एखाद्या प्रसंगाचं केलेलं सादरीकरण म्हणजेच नाट्यछटा. एकोणीसशे ब्याण्णव सालापासून Natyasanskar Kala Academy सातत्यानं या स्पर्धांचं संयोजन पुणे आणि पिंपरी चिंचवड विभागातून करत आहे. दरवर्षी हजारो स्पर्धक यात भाग घेतात. मराठी भाषेतील नाट्यछटा स्पर्धांचे यश लक्षात घेऊन हिंदी आणि इंग्रजी भाषेतही आता नाट्यछटा स्पर्धा संस्थेतर्फे घेतल्या जातात.
संस्थेचे मार्गदर्शक गुरुवर्य भालबा केळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भालबा केळकर स्मृती करंडक स्पर्धा एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आयोजित केल्या जातात. दहा वर्षांच्या आतील मुलांसाठी दहा मिनिटांच्या नाटुकल्यांच्या अशा या महाराष्ट्रातील एकमेव स्पर्धा आहे. या स्पर्धांच्या संयोजनात पुरुषोत्तम करंडक स्पर्धा आयोजित करणारी महाराष्ट्रीय कलोपासक ही संस्थाही आता सहभागी झाली आहे.
ही चळवळ अधिक प्रभावी होण्यासाठी नाट्य प्रतिमा प्रकाशन सुरू करण्यात आलं. नाट्यछटा, नाटुकल्या, नाटिका, नाट्यशास्त्र विषयक पुस्तके, audio C Ds, video C Ds, D V Ds यांचंही प्रकाशन केलं. शाळा, संमेलनं या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर वाचकांपर्यंत उपलब्ध करून दिलं. दरवर्षी पाच ते आठ आणि आठ ते सोळा या वयोगटासाठी पंधरा एप्रिल ते तीस एप्रिल आणि पंधरा मे ते तीस मे तसंच वर्षभर रविवार सत्रात नाट्य प्रशिक्षण कार्यशाळा घेतल्या जातात. प्रभावी अध्यापनासाठी शिक्षकांच्या आणि हौशी पालकांसाठी नाट्य कार्यशाळा घेतल्या जातात. यातूनच वार्षिक सभासद योजना सुरू केली आहे. सभासदांना महिन्यातील एका रविवारी नाट्य कार्यशाळा आणि संस्थेच्या उपक्रमात संयोजनात सहभागाची संधी दिली जाते.
टीव्ही सिरियल्स आणि चित्रपटांच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे तरुण पिढी मोठ्या प्रमाणात त्यामध्ये अभिनय करण्यासाठी आकर्षिली जात आहे. त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यासाठी युवा नाट्य कार्यशाळा सुरू करण्यात आली आहे. यामध्ये अठरा वर्षांवरील सर्वांना नाटकासाठी उपयोगी असणाऱ्या सर्वच अंगांचं मार्गदर्शन आणि ऑडिशनसाठी सुद्धा तयारी करून घेतली जाते.
गायन, वादन, नृत्य, चित्रकला यांच्या सरकारमान्य शालेय परीक्षा आहेत आणि या परीक्षेचे गुण दहावी बोर्डाच्या परीक्षेत धरले जातात. पण नाट्यकलेची कोणतीही परीक्षा नसल्यामुळे नाट्यसंस्कार कला अकादमीनं तीन परीक्षा सुरू केल्या आहेत. सात वर्षांवरील वयोगटासाठी बालनाट्य संस्कार, नऊ वर्षावरील वयोगटासाठी किशोर नाट्य संस्कार आणि बारा वर्षांवरील वयोगटासाठी कुमार नाट्य संस्कार.
आनंददायी शिक्षण याच्यासाठी सगळ्यात चांगला उपाय म्हणजे अभ्यास नाट्य.
शालेय अभ्यासक्रमात गणित, इंग्रजी, विज्ञान इत्यादी विषय मनोरंजक आणि सोप्या पद्धतीने शिकवले जावेत यासाठी नाटकाचा उपयोग केला जावा म्हणून अभ्यास नाट्य ही चळवळ हाती घेतली आहे. श्रीयुत प्रकाश पारखी सरांनी पुण्यासह महाराष्ट्रभर तसंच महाराष्ट्राबाहेर आणि परदेशातही नाट्य प्रशिक्षण कार्यशाळा घेतल्या आहेत. भविष्यकाळामध्ये विदेशी भाषेतील बालनाट्य आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी नाट्य प्रशिक्षण घेण्याचा संस्थेचा संकल्प आहे.
प्रशिक्षण, प्रयोग आणि प्रकाशन या तीनही माध्यमातून चाळीस वर्षे कार्य करणारी ही संस्था म्हणजेच नाट्य संस्कार कला अकादमी पुणे. आमच्या या कार्यात आपणही सहभागी होऊ शकता. आपण W W W dot Natyasanskar dot com या वेबसाईटवर लॉग इन करा किंवा आमच्या दोनशे पाच शुक्रवार पेठ पुणे दोन येथील कार्यालयाशी संपर्क साधा. दूरध्वनी क्रमांक
नाट्य संस्कारातून व्यक्तिमत्व विकास घडवणारी संस्था.
Natyasanskar Kala academy Pune.
नमस्कार. Natyasanskar Kala Academy, मी प्रमुख विश्वस्त प्रकाश पारखी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. मित्र हो, Diwakar Smriti Online नाट्यछटा स्पर्धा वर्ष तेहतीसावं वीसशे चोवीस या स्पर्धेचा निकाल जाहीर करण्याकरता मी आपल्या समोर आज आपल्याशी संवाद साधतोय. निकाल जाहीर करण्यास खूपच विलंब झाला याबद्दल प्रथम दिलगिरी व्यक्त करतो. Natyasanskar Kala Academy अनेक उपक्रम आम्ही करत असतो, त्यामध्ये दिवाकर स्मृती नाट्यछटा स्पर्धा ही गेली तेहतीस वर्षे घेतोय आणि या प्रत्यक्ष स्पर्धा स्पर्धांचं चौतीसावा वर्ष येत्या जुलै महिन्यामध्ये आहे. व्यक्तिमत्व विकासासाठी नाट्य प्रशिक्षण देण्याचं कार्य एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आम्ही सुरू केलं. पाच ते आठ वयोगट, नऊ ते सोळा वयोगट आणि बारावी नंतर म्हणजे सोळा वर्षाच्या नंतर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांसाठी आम्ही नाट्य कार्यशाळा आयोजित करतो. कैलासवासी भालबा केळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दहा वर्षाच्या आतील मुलांसाठी नाटुकल्यांच्या स्पर्धा याही आम्ही गेले तेहतीस वर्षे घेतो आहोत. आता महाराष्ट्र कलोपासक यांच्या सहकार्याने या स्पर्धा पुण्यामध्ये होत असतात. नाट्यविषयाच्या तीन परीक्षा आम्ही घेतो. सर्व कलांच्या परीक्षा आहेत, परंतु नाट्यविषयाच्या परीक्षा नाही आहेत. त्याकरता नाट्यविषयाच्या तीन परीक्षा आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे. तसंच आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे अभ्यास नाट्य स्पर्धा. अभ्यासाच्या विषयावरती शिक्षकांनी नाटू नाटुकलं लिहायचं आणि ते वर्गातच सादर करायचं, अशा आंतरशालेय स्पर्धा आम्ही घेतो. अभ्यास नाट्य लेखन आणि सादरीकरण याबाबत मार्गदर्शन करतो आणि या संदर्भात अनेक पुस्तकही प्रकाशित आम्ही करत आहोत. दिवाकर स्मृती नाट्यछटा स्पर्धा गेली तेहतीस वर्ष आम्ही घेतो आहोत. ऑनलाईन स्पर्धा लॉकडाऊन पासून आम्ही घ्यायला सुरुवात केली. यावर्षी या स्पर्धेमध्ये खूप चांगला प्रतिसाद होता. पुणे शहराबाहेरून, संपूर्ण महाराष्ट्रातून तसंच महाराष्ट्राबाहेरील भारतातूनही काही स्पर्धकांनी भाग घेतला, तर परदेशातही काही स्पर्धकांनी यात आपला सहभाग नोंदवलेला आहे. काही स्पर्धकांनी मात्र नाट्यछटा म्हणजे काय हेच जाणून घेतलं नाही. गोष्ट सांगितली, एकपात्री केलं, नाटुकलं सादर केलं एकपात्री, तर अशा स्पर्धकांचा अभिनय चांगला असून सुद्धा नाट्यछटा या सदरात ते नसल्यामुळे त्यांचा बक्षिसासाठी विचार केला गेला नाहीये. तेव्हा आपल्याला जर बक्षीस मिळालं नाही तर आपल्याला अभिनय येत नाही असं समजू नका. तर आपल्याला आधी नाट्यछटा म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. त्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्यावरती आम्ही संपूर्ण माहिती दिली आहे. आणि केवळ नाट्यछटांचा प्रसार व्हावा, नाट्यछटा लोक लोकांना समजावी, नाट्यछटा म्हणजे काय हे कळावं, यासाठी आमचा सगळा प्रयत्न आहे. तेव्हा पुढील वर्षी जेव्हा तुम्ही भाग घ्याल तेव्हा प्रथम नाट्यछटा म्हणजे काय हे पूर्णपणे समजून घ्या. त्याकरता यूट्यूब चॅनल बघा, आमची पुस्तकं आहेत या विषया विषयावरची, त्याचा अभ्यास करा आणि नाट्यछटा समजून घेऊन या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. आपल्याला माहितीच आहे की या स्पर्धा शिशु गटापासून खुल्या गटापर्यंत अशा सहा गटात घेतल्या जातात आणि या सगळ्या गटातील पारितोषिक विजेत्या नाट्यछटा आमच्या यूट्यूब चॅनलवरही आपल्याला बघायला मिळतील. त्या बघून त्यातली जरी एखादी नाट्यछटा आपण पुन्हा सादर केली तरी सुद्धा चालतं. फक्त आपण नाट्यछटा किती प्रभावीपणे सादर करता याला बक्षीस आहे, याला गुण आहेत. नाट्यछटा हा दिवाकरांनी रुजवलेला प्रकार आहे. यामध्ये एकट्याच सादरीकरण असतं, बाकीची पात्र ही बोलत नाहीत, परंतु या पात्राच्या सहाय्याने ती पात्र याच्याशी बोलतायत असं दाखवणं म्हणजे नाट्यछटा. त्याकरता कुठल्याही पोशाखाची गरज नाही. या नाट्यछटा स्पर्धेमध्ये वेशभूषेला गुण नाहीत. आणखीन सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या वयोगटाला साजेसा विषय हवा. काही छोट्या बालचमूंनी अतिशय सुंदर सादरीकरण केलं, परंतु ते त्यांच्या वयोगटाला योग्य नसल्यामुळे त्यांचा विचार करता आला नाही. तेव्हा पालकांनी यापुढे लक्षात ठेवा की आपल्या मुलांच्या वयोगटाला साजेसा विषय आपण घ्यायचा आहे. त्यामुळे एकतर स्पष्ट शब्दोच्चार, चांगलं चोख पाठांतर, अभिनयाची जाण, वाचिक आणि थोडासा अंगिक अभिनय या सगळ्यांना महत्व दिलं जातं. थोडंसं अंगिक यासाठी म्हणतोय की काही जण उगीचच हातवारे करतात. आपण बोलताना इतके हातवारे करतो का? त्यामुळे जेवढी आवश्यकता असेल तेवढेच हातवारे करायचे आहेत. जास्त हातवारे केल्यामुळे आपल्याला ते कृत्रिम वाटतं. ते पात्र सहज आपल्याशी बोलतंय, आपल्या आईशी बोलतंय, तेव्हा आपण आपल्या आईशी बोलताना असे हातवारे उगाच करतो का? निष्कारण तर नाही. तर त्याचा विचार आधी पालकांनी करावा की नाट्यछटा आहे, काहीतरी सादरीकरण आहे, तेव्हा आपल्याला हातवारे केले म्हणजे अभिनय करावा लागतो असं नाही. तर सहज एखादा मूल आपल्या आईशी बोलतंय, काहीतरी हट्ट करतंय, काहीतरी आपली समस्या सांगतंय, हे सहजपणे झालं पाहिजे.
आपल्याला जितकं सहज तेवढं अवघड आहे मित्रांनो. तेव्हा याचा अभ्यास पालकांनी करावा, स्पर्धकांनी निश्चित करावा असं मला वाटतं. तर मग आपण आता निकालाकडे वळूया. Diwakar स्मृती Online नाट्यछटा स्पर्धा दोन हजार चोवीस. पहिला गट आहे शिशु गट. गट क्रमांक एक शिशु गट. यातील उत्तेजनार्थ यातील उत्तेजनार्थ देविका परांजपे, मी रजा घेणार. देविका परांजपे, मी रजा घेणार, हिला उत्तेजनार्थ पुरस्कार मिळालाय. यातील तृतीय क्रमांक जो आहे तो आहे सायली जोशी, ताई म्हणते म्हणून, माफ करा, आई म्हणते म्हणून. तृतीय क्रमांक आहे सायली जोशी. तृतीय क्रमांक सायली जोशी, नाट्यछटा होती आई म्हणते म्हणून. या गटामध्ये द्वितीय क्रमांक, या गटामधला द्वितीय क्रमांक आहे प्रज्वल जोशी. या गटातील द्वितीय क्रमांक आहे प्रज्वल जोशी आणि नाट्यछटा होती बाप्पाशी गप्पा. नाट्यछटेचं नाव होतं बाप्पाशी गप्पा, प्रज्वल जोशी. गट क्रमांक एक प्रथम क्रमांक, गट क्रमांक एक आणि प्रथम क्रमांक आहे मिहित मठपती. मिहित मठपती, नाट्यछटेचं नाव होतं नको रे देवा. असा हा शिशुगटाचा निकाल झालेला आहे. गट क्रमांक दोन म्हणजे इयत्ता पहिली आणि दुसरी, यामध्ये उत्तेजनार्थ पुरस्कार मिळाला आहे रेवा सारंग वैद्य आणि सारा सचिन जगताप. उत्तेजनार्थ पुरस्कार रेवा सारंग वैद्य आणि सारा सचिन जगताप. तृतीय क्रमांक राजविका फाळे, नाट्यछटा झुरळ. राजविका फाळे, नाट्यछटा झुरळ. द्वितीय क्रमांक आहे श्रेयांश घोडके, नाट्यछटेचं नाव आहे गणपती बाप्पा. श्रेयांश घोडके, गणपती बाप्पा. आणि प्रथम क्रमांक जातोय आणि प्रथम क्रमांक जातोय तनय दीक्षित. तनय दीक्षित, दप्तराचे ओझे. तनय दीक्षित, दप्तराचे ओझे. हा झाला गट क्रमांक दोन. यानंतर गट क्रमांक तीन म्हणजे इयत्ता तिसरी आणि चौथी, यामध्ये उत्तेजनार्थ आहे आरवी पानमंद. उत्तेजनार्थ पुरस्कार मिळालाय आरवी पानमंद. मोगरा फुलला तिची नाट्यछटा. उत्तेजनार्थ
प्राण कुलकर्णी.
नाट्यछटेचं नाव माझी काव्य साधना.
प्राण कुलकर्णी.
नाट्यछटेचं नाव माझी काव्य साधना. आणखीन एक उत्तेजनार्थ आहे आरवी पानमन, नाट्यछटा मोगरा फुलला. आरवी पानमन, नाट्यछटेचं नाव मोगरा फुलला. तृतीय क्रमांक जातोय दिव्यश्री कुरणे आणि नाट्यछटेचं नाव आहे महागाई. तृतीय क्रमांक आहे दिव्यश्री कुरणे, नाट्यछटेचं नाव आहे महागाई. द्वितीय क्रमांक जातो रिशान पळणीटकर. द्वितीय क्रमांक जातो रिशान पळणीटकर, नाट्यछटेचं नाव आहे राम. आणि प्रथम क्रमांक आणि प्रथम क्रमांक जातो दियारा वाणी. दियारा वाणी, नाट्यछटेचं नाव आहे भाज्या. दियारा वाणी, नाट्यछटेचं नाव आहे भाज्या. या तिन्ही गटातील विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन, कारण हे सगळे छोटे गट होते आणि याच्यामध्ये मोठ्या संख्येने भाग घेतला होता या मुलांनी. काही मुलं तर खरं म्हणजे बोबडी होती, परंतु त्यांनी खूप छान नाट्यछटा सादर केल्या. आता गट क्रमांक चार. गट क्रमांक चार म्हणजे इयत्ता पाचवी ते सातवी. याच्यामध्ये उत्तेजनार्थ बक्षीस जात आहे रिया खैरनार. उत्तेजनार्थ रिया खैरनार. नाट्यछटेचं नाव आहे मी माझ्या आईचंच ऐकणार. तृतीय क्रमांक जातोय अन्वय धोपाटे. गट क्रमांक चार, तृतीय क्रमांक अन्वय धोपाटे, नाट्यछटेचं नाव मोगरा फुलला. गट क्रमांक चार, द्वितीय क्रमांक जातोय गौरी धायगुडे. गौरी धायगुडे, नाट्यछटेचं नाव मी माझ्या आईचंच ऐकणार. आणि या चौथ्या गटामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे आरुष मोघे. सायंटिस्ट व्हायचंय आरुष मोघे, नाट्यछटेचं नाव सायंटिस्ट व्हायचंय मला. या सर्व विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आता आपण जाऊया गट क्रमांक पाच, म्हणजे इयत्ता आठवी, नववी, दहावी. या गटामध्ये उत्तेजनार्थ आहे ओजस ताम्हणकर. उत्तेजनार्थ पुरस्कार आहे ओजस ताम्हणकर. नाट्यछटेचं नाव आहे माझी विठू माऊली.
तृतीय क्रमांक आहे स्वरा मोरे. तृतीय क्रमांक आहे स्वरा मोरे, नको ती रंगमंच व्यवस्था असं तिच्या नाट्यछटेचं नाव आहे. स्वरा मोरे, नको ती रंगमंच व्यवस्था. गट क्रमांक पाच, गट क्रमांक पाच द्वितीय पुरस्कार जातोय दिया आखाडे, मार्क तर हवेतच. दिया आखाडे, मार्क तर हवेतच. आणि या गटामध्ये म्हणजे गट क्रमांक पाच मध्ये प्रथम क्रमांक जातोय रुची कुलकर्णी. प्रथम क्रमांक जातोय रुची कुलकर्णी. नाट्यछटेचं नाव आहे मोगरा फुलला. प्रथम क्रमांक आहे रुची कुलकर्णी, नाट्यछटेचं नाव मोगरा फुलला. या गट क्रमांक पाच मधील सर्व विजेत्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. गट क्रमांक सहा म्हणजे खुला गट तर आहेच, पण यामध्ये खुला गट म्हणजे दहावी नंतर पार ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, आणि या गटामध्ये पुष्कळ ज्येष्ठ नागरिकांनी खूप छान सहभाग नोंदवला आहे. खरोखरच त्यांचं कौतुक आहे आणि त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आहे. त्यांनी खूप चांगले प्रयत्न केले आहेत. गट क्रमांक सहा उत्तेजनार्थ पुरस्कार शिल्पा कुलकर्णी आणि सुवर्णा जाधव या दोघींना उत्तेजनार्थ पुरस्कार आहे. त्यानंतर उत्तेजनार्थ पुरस्कार आहे मिलिंद नाईक यांना. त्यानंतर उत्तेजनार्थ पुरस्कार आहे पूजा घोडके यांना. या खुल्या गटामध्ये ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती भाग घेतला होता, त्यामुळे आम्ही यात उत्तेजनार्थ पुरस्कार जास्त काढलेले आहेत. आता जाऊया तृतीय क्रमांकाच्याकडे. तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळालाय अंजली इनामदार यांना. त्यांची नाट्यछटा होती फाईव्ह स्टार मोलकरीण. अंजली इनामदार, फाईव्ह स्टार मोलकरीण. गट क्रमांक सहा द्वितीय पुरस्कार आहे वैष्णवी दुनाखे. प्रथम पुरस्कार गट क्रमांक सहा प्रथम पुरस्कार मिळालेला आहे जयश्री जोशी. नाट्यछटेचं नाव आहे खडी साखरेचा खडा. जयश्री जोशी यांनी नाट्यछटा सादर केली होती खडी साखरेचा खडा. यांना या गटातला प्रथम पुरस्कार मिळालेला आहे. सर्व पुरस्कार विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन. सर्व सहभागी स्पर्धकांना सहभागाचं ई सर्टिफिकेट लवकरच पाठवलं जाईल. तसंच सर्व विजेत्या स्पर्धकांना बक्षिसाची रोख रक्कम लवकरच पाठवली जाईल. त्या संदर्भात आपल्यावर व्हॉट्सअप मेसेज पाठवला जाईल.
या स्पर्धेमध्ये पुढील वर्षी मोठ्या संख्येने सहभागी व्हा. यासाठी नाट्यछटा म्हणजे काय समजून घ्या. त्यासाठी Natyasanskar Kala Academy YouTube channel आहे, फेसबुक पेज आहे, इंस्टाग्रामवरती पण आम्ही आहोत आणि व्हॉट्सअप नंबर तर आपल्याला माहिती आहेच, eight four eight four nine three zero three three five या नंबरवर आपल्या अडचणी, आपल्या शंका नक्कीच व्हॉट्सअप करा. आम्ही सदैव आपल्या सेवेत हजर आहोत. पुण्यामध्ये यावर्षी प्रत्यक्ष सहभाग घ्यायचा असेल स्पर्धेमध्ये तर जुलै महिन्यामध्ये या वर्षीच्या स्पर्धा होणार आहेत, तेव्हा तयारीला लागा पुण्यातील स्पर्धेसाठी. आणि आपण सगळेजण ऑनलाईन स्पर्धेसाठी पुढल्या वर्षी भेटूया. नमस्कार.
नाट्यसंस्कारातून व्यक्तिमत्व विकास घडवणारी संस्था Natyasanskar Kala Academy, Pune.